नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला पर्यटनाशी संबंधित सर्वाधिक सुंदर ठिकाणांबद्दल माहिती देतो. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील पाच सर्वात सुंदर आणि प्रसिद्ध समुद्रकिनारे. चला तर मग सुरुवात करूयात. नंबर एक, गणपतीपुळे समुद्रकिनारा. गणपतीपुळे हा रत्नागिरी जिल्ह्यातील एक आकर्षक समुद्रकिनारा आहे. इथलं स्वच्छ पांढरं वाळूचं किनारं आणि निळसर समुद्र पाण्याने पर्यटकांचं मन जिंकून घेतं. याशिवाय इथे असलेलं प्रसिद्ध गणपतीचं मंदिर आणि सभोवतालची शांतता हा पर्यटकांसाठी मुख्य आकर्षण आहे. नंबर दोन, अलिबाग समुद्रकिनारा. अलिबागला मुंबईचं जवळचं गोव्याचं वर्जन म्हटलं जातं. इथल्या नारळाच्या झाडांनी भरलेल्या किनाऱ्यांवर फिरण्याचा आनंद काही वेगळाच आहे. याशिवाय अलिबागचा किल्ला आणि विविध वॉटर स्पॉट्स देखील पर्यटकांना इथे आकर्षित करतात. नंबर तीन, तारकर्ली समुद्रकिनारा, सिंधुदुर्ग. तारकर्ली हा स्कुबा डायव्हिंगसाठी प्रसिद्ध असलेला समुद्रकिनारा आहे. इथलं नितळ पाणी आणि समुद्राच्या तळातील जीवसृष्टी पाहण्यासाठी पर्यटक देशभरातून येतात. शांत वातावरण आणि सुंदर सूर्यास्त हे या ठिकाणाचे आणखी वैशिष्ट्य आहे. नंबर चार, काशिद समुद्रकिनारा, रायगड. काशिद समुद्रकिनारा हा मुंबईपासून साधारण एकशे वीस किलोमीटरावर आहे. इथल्या शांत निसर्गरम्य वातावरणामुळे हे ठिकाण पिकनिकसाठी परिपूर्ण आहे. स्वच्छ पांढऱ्या वाळूसोबतच इथलं निळं पाणी देखील मन मोहून घेतं. नंबर पाच, वेलास समुद्रकिनारा, रत्नागिरी. वेलास समुद्रकिनारा हा त्याच्या कासव महोत्सवासाठी प्रसिद्ध आहे. दरवर्षी इथे ऑलिव्ह रिडले कासवांच्या पिल्लांना समुद्रात सोडण्यासाठी महोत्सव साजरा केला जातो. निसर्गप्रेमींसाठी आणि फोटोग्राफीसाठी हे ठिकाण परिपूर्ण आहे. तर ही होती महाराष्ट्रातील पाच सुंदर समुद्र किनाऱ्यांची सफर. तुम्हाला यापैकी कोणता किनारा सर्वात जास्त आवडला किंवा तुम्ही यापैकी कोणत्या ठिकाणी जाऊन आलात, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अप्रतिम ठिकाणांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत आनंदी राहा आणि प्रवास करत राहा.